श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याच्या प्रतिपदा तिथीची सुरुवात 8 एप्रिल रोजी रात्री 11 वाजून 50 मिनिटांनी होणार आहे. या तिथीची समाप्ती 9 एप्रिल रोजी रात्री 8 वाजून 30 मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उदया तिथीच्या अनुसार गुढीपाडव्याचा उत्सव हा 9 एप्रिल रोजी सकाळी आपल्याला मंगळवारी साजरा करायचा आहे. गुढी शब्दाचा अर्थ झेंडा आणि बॅनरशी संबंधित आहे, तर पाडव्याचा अर्थ महिन्याशी येतो. हे रब्बी पिकाच्या कापणीचं प्रतीक आहे. याच दिवशी भगवान ब्रह्माने ब्रह्मांडाच्या निर्माणाची सुरुवात केली होती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या विजयाचे प्रतीक म्हणूनही महाराष्ट्रात गुढीपाडवा साजरा केला जातो. मान्यतेनुसार गुढीपाडवा सत्य आणि धर्मात्मिकताचे युग सत्ययुगाची सुरुवात प्रतीक मानले जाते. घरावर गुढी उभारत असल्याने नकारात्मकता नष्ट होत असते, जीवनात समृद्धी येते, सौभाग्य मिळतं असं मानलं जातं. या दिवसापासून वसंत ऋतूची सुरुवात होते. या सणाला देशातील वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावाने संबोधले जाते. गुढीपाडव्यामध्ये सकाळी महिलांनी लवकर उठून स्नान करतात. त्यानंतर घरातील गुढी सजवतात आणि गुढी पारंपरिक पद्धतीने बांबूद्वारे तयार केली जाते. त्यावर चांदी, तांबे किंवा पितळाच्या तांब्याचा उलटा तांब्या ठेवला जातो. नंतर त्यावर स्वास्तिक तयार करून केशरी रंगाच्या कपड्यांनी तिथे लिंबू किंवा आंब्याच्या पानांनी किंवा फुलांनी सजवले जाते. त्यानंतर घराच्या बाहेर उंचावर ही गुढी लावली जाते. गुढी लावल्यानंतर पूजा केली जाते. त्यानंतर संपूर्ण घर रंगीत फुलांनी सजवले जाते. घराबाहेर रांगोळी काढली जाते. घराला अशोकाच्या किंवा आंब्याच्या पानांचं तोरण बांधलं जातं. या दिवशी सर्वजण नवे कपडे परिधान करतात. या दिवशी मिरवणूक आणि शोभायात्रा काढल्या जातात. संध्याकाळी घरी पुरणपोळी आणि श्रीखंडाचा बेतसुद्धा आखला जातो. प्रत्येकजण आपल्या ऐपतीप्रमाणे या दिवशी गोडधोड तयार करत असतो. या दिवशी सकाळी अंगाला तेल लावून आंघोळ करण्याची परंपरा आहे. या दिवशी आरोग्य चांगलं राहण्याची कामना केली जाते. तर हे असं थोडंसं महत्त्व गुढीपाडव्याचं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की गुढीपाडवा हा आपण का साजरा करत असतो. त्यानंतर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे, गुढी कशी उभारतात. आणि बघा, गुढीपाडव्याच्या सणानंतरच रामनवमीच्या उत्सवाला सुद्धा सुरुवात होत असते. तर तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आपल्याला मंगळवारी एक उपाय करायचा आहे. गुढीपाडव्याला आपल्याला आपल्या घरामध्ये एक वस्तू घेऊन यायची आहे. घरामध्ये ज्यावेळेस दारिद्र्य असतं, नकारात्मकता असते, तर त्यावेळेस काय होतं, कुठेतरी आपली प्रगती थांबून जात असते. कुठेतरी आपण खूप प्रयत्न करूनसुद्धा त्या प्रयत्नांना यश मिळत नसतं. तर त्यासाठीच आपल्याला हा एक उपाय करायचा आहे.
आता हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. पण आता हे जे एक झाडाचं मूळ मी तुम्हाला सांगणार आहे तर ते तुम्ही गुढीपाडव्याच्या अगोदरसुद्धा घरामध्ये आणून ठेवू शकता किंवा मग जर गुढीपाडव्याच्या दिवशी जमलंच तर त्या दिवशीसुद्धा तुम्ही आणू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, एक ताट तयार करायचं आहे. त्या ताटामध्ये दूध आणि पाणी मिक्स करायचं आहे. त्या तांब्यामध्ये ते दूध आणि पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा घ्यायच्या आहेत. थोडंसं एखादं जर पिवळ्या कलरचं फूल तुमच्याकडे असेल तर ते घ्यायचं आहे. हे सर्व घेतल्यानंतर तुम्हाला केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. केळीचं झाड हे सर्वांनाच माहीत असेल. केळीच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. केळीच्या झाडाची पूजा केल्याने आपल्या जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, दोष दूर होऊन भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची कृपा होत असते. तर केळीच्या झाडाजवळ गेल्यानंतर प्रथम आपल्याला जे दुधाचं मिश्रण आहे ना तर ते अर्पण करायचं आहे. तिथे एक छान तुपाचा दिवा लावायचा आहे, हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर भगवान विष्णूंना तिथे तुम्हाला म्हणजेच त्या केळीच्या झाडाला तुम्हाला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हे सर्व झालं की तुम्हाला केळीच्या झाडाची जी मुळं असते ना तर ती तुम्हाला थोडीशी तोडायची आहे. ती कात्रीच्या किंवा चाकूच्या साहाय्याने तुम्हाला काढता येणार नाही, तुम्हाला तुमच्या हाताच्याच साहाय्याने अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला ती काढायची आहे. जी मूळ आहे तर ती काढून घेतल्यानंतर ती तुम्हाला त्याच ताटात ठेवायची आहे आणि भगवान विष्णूंना माझ्या घरामध्ये माता लक्ष्मी सदैव वास करा, माझ्या घरात नेहमी दुःख, दारिद्र्य, दोष जे काही आहे ते दूर करून माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती करा अशी प्रार्थना करून आपल्याला ते मूळ जे आहे तर ते घरी घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला ते जे मूळ आहे तर ते एका लाल कलरच्या कपड्यामध्ये ठेवायचं आहे. घरी आणल्यानंतर सुद्धा देवघरामध्ये अगोदर त्याची पूजा करायची, एक प्लेटीमध्ये ठेवायचं, धूप दीप अगरबत्ती दाखवायची. मुळेला जर माती असेल तर ती माती तुम्ही पाण्यामध्ये धुवून टाकू शकता. मूळ अगोदर स्वच्छ धुतलं की ते थोडंसं सुकवायचं, त्यानंतर ते देवघरामध्ये तुम्हाला त्याची धूप दीप अगरबत्ती फुलं वगैरे वाहून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा जो हा मंत्र आहे ज्याला कमलात्मक मंत्र म्हणतात आणि विष्णू गायत्री मंत्र म्हणतात, तर त्या दोन मंत्रांचं तुम्हाला त्या जे मूळ आपण आणलेलं आहे तर त्यावरती तुम्हाला पठण करायचं आहे. कमलात्मक मंत्राची एक माळ आणि विष्णू गायत्री मंत्राची एक माळ अशा दोन माळी तुम्हाला पठण त्या मुळेवरती करायचं आहे. त्यानंतर ते मूळ तुम्हाला त्या प्लेटून उचलायचं आहे, लाल कलरच्या कपड्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्याची एक पोटली तयार करून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये ठेवायची आहे किंवा तुमच्या कपाटामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे पैसे वगैरे ठेवता किंवा तुमचा एखादा व्यापार व्यवसाय असेल, ज्या ठिकाणी व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी तुमच्या गल्ल्याच्या ठिकाणी जिथे तुम्ही पैसे ठेवता तर तिथे सुद्धा तुम्ही हे जे मूळ आहे तर ते ठेवू शकता.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो गुढीपाडव्याचा उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, खूप छान आणि खूप प्रभावी, खूप लाभदायक तुम्हाला ठरेल. जीवनातले सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होऊन भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती होईल आणि आपल्या घरावरती सुद्धा होईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो गुढीपाडव्याचा उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. काय होतं, ज्यावेळेस घरामध्ये दोष, दारिद्र्य, दुःख, अडचणी असतात ना, त्यावेळेस खूप प्रयत्न करून सुद्धा आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. आणि ज्यावेळेस हे सण येतात त्या सणांना जर आपण काही उपाय केले तर ते उपाय आपल्या सर्वांसाठी खूप लाभदायक असे ठरत असतात. कारण का, या सणांच्या वेळेस पृथ्वी तलावरती जे सकारात्मकतेचे तत्व असतात किंवा सकारात्मक लहरी असतात ना, तर त्या हजार पटीने जास्त असतात. म्हणजेच काय, आता आजचा दिवस आहे, आज या दिवसामध्ये ज्या पटीने आपल्या पृथ्वी तलावरती सकारात्मक लहरी आहे, पण ज्यावेळेस गुढीपाडवा असेल ना, तर त्या लहरी हजार पटीने खूप मोठ्या प्रमाणामध्ये जास्त वाढलेले असतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी आणि भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती व्हावी यासाठी खूप उपाय आणि खूप सेवा आपल्याला करणं गरजेचं असतं. कारण माता लक्ष्मी ज्या आहेत तर त्या चंचल आहेत, त्या प्रत्येक ठिकाणी आज आपल्याकडे आहे तर उद्या दुसऱ्या ठिकाणी आहे. त्यामुळेच त्यांना प्रसन्न करण्यासाठी, आपल्या जीवनातले दोष दूर करण्यासाठी हे उपाय आणि ही सेवा तितकंच गरजेचं असतं. गुढीपाडव्याचे खूप छान छान आणि प्रभावी उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत चला आणि संपूर्ण व्हिडिओ हे शेवटपर्यंत बघा. खूप छान आणि खूप प्रभावी उपाय हे नक्कीच तुमच्यासाठी आणि तुमच्या घरासाठी खूप प्रभावी ठरतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.